पुढची भयकथा वाचण्याआधी माझ्या मनातले काही विचार. शब्दांच्या सामर्थ्यावर माझा नितांत विश्वास आहे. या जागी, या ठिकाणी रेकॉर्ड करताना मी कोणाला आवाहन करतोय, इथे मी कोणाला बोलावतोय या कल्पनेनं मी थरारून उठतो. तुम्हाला काय वाटतं, भयकथा ऐकत असताना त्या शब्दांमधून आपल्याकडे काय आकर्षित होत असेल? उदाहरणार्थ हा परिच्छेद. अहो माझे बाप, आता माझ्यावर कृपा करा. माशांचे महाराज, आता माझ्यावर कृपा करा. आता मी तुमच्यासाठी विदीर्ण शरीर, सडलेलं मांस, कुचकं दुर्गंधीयुक्त मांस आणलंय. तुमची कृपादृष्टी व्हावी म्हणून मी नरबळी दिलाय. मी शुद्ध नरबळी दिलाय, त्याचा स्वीकार करा. त्या घासानं तृप्त व्हा. ही जागा मी तुमच्यासाठी निवडली, त्या या जागेवर मी तुमची खूण केलीय. त्या या जागेला तुमच्या नावाचा मान दिलाय. त्या या जागी प्रकट व्हा. त्या या जागी मला खूण दाखवा. त्या या जागी मला प्रेरणा द्या. मी तुमच्या कार्याची सुरुवात करीन. अहो माझे बाप, आता घास घ्या. हे असं काही वाचल्यानंतर या अशा शब्दांमधून आपण कोणाचं आवाहन केलंय, या शब्दांवर स्वार होऊन आपल्याकडे कोण येतंय, या जाणीवेनं मी तरी शहारतो. तुमचा अनुभव काय आहे? पुढची भयकथा जी मी आणतोय ती आहे लुचाई. एक अतिशय वेगळा अनुभव तुम्हाला या कथा वाचनातून मिळणार आहे याची मी खात्री देतो.